नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. भिवंडी लोकसभेसाठी अखेर राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाकडून सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. तब्बल सात वेळा पक्ष बदललेल्या म्हात्रेंना खासदार होण्याचं स्वप्न अखेर पूर्ण होईल अशी अपेक्षा म्हात्रेंना आहे. पाहूया नेमके कोण आहेत सुरेश म्हात्रे आणि काय आहे त्यांचा आतापर्यंत राजकीय प्रवास. सुरेश म्हात्रे हे अनेक वर्षांपूर्वी सामाजिक कार्यकर्ते म्हणून समाजाच्या समोर आले. त्यांनी विविध सामाजिक संस्था संघटनांबरोबर काम केले. सध्या धर्मेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट, धर्मवीर मित्रमंडळ, तेजस्वी एज्युकेशन सोसायटी यासारख्या सामाजिक संस्थांचे ते अध्यक्ष म्हणून काम करतात. अनेकांना त्यांनी आर्थिक मदत केल्यामुळे भिवंडीत मोठ्या संख्येने वास्तव्यात असलेल्या आगरी समाजात त्यांना मानणारा मोठा मतदार वर्ग आहे. सामाजिक कारकिर्दीबरोबरच त्यांनी त्यांची राजकीय कारकीर्द एकोणीसशे शहाण्णवमध्ये सुरू केली. एकोणीसशे शहाण्णवमध्ये त्यांना शिवसेनेचे शाखा प्रमुख पद देण्यात आलं, तर दोन हजारमध्ये शिवसेना विभाग प्रमुख पद म्हणून त्यांनी काम केलं. पुढे दोन हजार चारमध्ये शिवसेना भिवंडीच्या उपाध्यक्षपदी त्यांची वर्णी लागली. त्यानंतर दोन हजार नऊमध्ये त्यांनी पहिल्यांदाच भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेतर्फे निवडणूक लढवली. मात्र यानंतर दोन हजार अकरामध्ये म्हात्रे यांनी मनसे पक्षात प्रवेश केला व त्यानंतर भिवंडीच्या तालुका अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली. दोन हजार तेरामध्ये मनसेच्या ठाणे जिल्हा अध्यक्षपदी त्यांची वर्णी लागली. त्यानंतर पुन्हा दोन हजार चौदामध्ये म्हात्रेंनी भिवंडीतून मनसेतर्फे निवडणूक लढवली. यावेळी देखील त्यांच्या विरोधात कपिल पाटील हेच उमेदवार होते. दोन हजार पंधरा साली त्यांनी पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला व ठाणे जिल्हा ग्रामीण संपर्क प्रमुख म्हणून काम केलं. पुढे दोन हजार सतरामध्ये ठाणे जिल्हा परिषद सदस्यपदी त्यांची निवड झाली. दोन हजार अठरा साली ठाणे जिल्हा परिषदेच्या शिवसेना गटनेतेपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली. दोन हजार एकवीसमध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला व ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहिलं. दोन हजार दोनमध्ये पुन्हा त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. भिवंडी लोकसभेच्या संपर्क प्रमुखपदी त्यांची वर्णी लागली. तर दोन हजार चोवीसला पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या भिवंडी लोकसभा मतदारसंघात प्रभारी म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. अखेर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटातर्फे लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.